नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
येथील एका उपनगर भागातील एका मागासवर्गीय चोवीस वर्षीय महिलेने शिर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे की शिर्डी येथील पानमाळा भागात राहणाऱ्या रवी सर्जेराव कोते याने दिलीप रामभाऊ गोंदकर व पूजा रवींद्र भोकरे शिर्डी यांच्या मदतीने प्रसाद नगर येथील मधील या महिलेवर दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास आपल्या घरी बोलावून तिच्या सहमतीशिवाय तिच्यावर अत्याचार केला व पुन्हा दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास भोकरे यांच्या घरी रवी सर्जेराव कोते यांनी या महिलेला परत बोलावून या पीडित महिलेचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. अशा आशयाची फिर्याद या चोवीस वर्षीय पीडित महिलेने शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल केली असून या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम चौसष्ट एक चौऱ्याहत्तर तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शिर्डीचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने व पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. या गुन्ह्यातील आरोपी फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान या घटनेमुळे शिर्डीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.